ओ आबा, अरे कुठं चालले तुम्ही पळत पळत?
लेका, मोटर बंद करायला चाललो. ही मका लावून ठेवली, विहिरीचं पाणी कमी पडलंय.
अरे बाबा, आबा, तुमचं पाणी उपसलं कावाचं, मोटर बंद केली मी.
मोटर बंद केली होय?
हा.
लेका, लय उपकार झाले पाय मायावर तो हे.
सोन्या कुठे गेला, सोन्या?
सोन्या होय?
हा.
लेका, काय सांगू तुला, काही बोलता येईना म्हणताय. आपलेच दात आणि आपलेच होटे पाय. काय झालं, झाकली मूठ 1.25 लाखाची. जे आहे ते बरं आहे. वाघा.
हा, बोला ना.
कोणाला सांगणार तर नाही?
नाही नाही आबा, या कानाची त्या कानाला खबर जाणार नाही.
हा.
बिनघोर सांगा तुम्ही.
कसं आहे, मला लय त्रास देते घरी. काय झालं, रोज पिऊन येतो.
हा.
आणि रात्री काय झालं, ते आता नवरा बायकोच्या भांडणामध्ये मला भाकर गोड लागन का होय?
हा. नाही नाही, भाकर नाही गोड लागणार. भांडण म्हणल्यावर भाकर कशी गोड लागणार?
हा लेका, तू कसं समजून सांगतो मला, असं बरं वाटतं पाय. रात्री काय झालं लेका, आता नवरा बायकोच्या भांडणामध्ये मी कशाला पडू, आणि पडलो तर ते मला धावतील, म्हणून मी उपाशी झोपून राहिलो पाय.
अरे अरे, आबा, जेवले बी नाही का रात्री?
नाही लेका, त्या भांडणामध्ये मला भाकर कशी गोड लागन, सांग ना तू.
अवघड झालं आबा मग आता.
हा लेका. काय झालं?
हा.
सावकाराचं कर्ज आणि मका लावून ठेवली, पाणी वाचून वाळू राहिली.
हा हा. वाळू राहिली, वाळू राहिली.
तर आता कसे गहू बिहू पेरले असते तर कशा झिन्या मिन्या झाल्या असत्या दाताखाली रगडाला.
खायपुरते झाले असते बुवा.
हा, झाले असते. पण असं काय माहीत, मला वाटलं जमन मका, पण मग पाणीच कमी पडलं. अद्रक लावून ठेवली, तिला भाव नाही.
हा.
असं झालं, चौकून मला असं येडेवणे झालं पाय. काही कळना झालं, काय करावं, कायच नाही. लहान लहान आणि लोक असा, असं वाटतं एखाद्या विहिरीत जीव द्याव.
हा.
शेतकऱ्याचं दुःख कोणालाच कळना झालं, काय करावं कायच नाही.
आबा, जीव जीव द्या सोडून द्या तुम्ही ना, मराचं करू नका काही आता, डोक्यातून काढून टाका.
कर्ज फेडाव कसं आता?
होईल, सगळं होईल, शांत ना, सगळं कर्ज फेडेल, सगळं होऊन जाईल. फक्त जीव द्यायचं डोक्यात घेऊ नका.
लेका, अशी हिंमत देणारा मला तू चांगला भेटला पाय.
तुम्ही ताण घेऊ नका, कर्जाचा ताण घ्यायच नाही, ताणच घ्यायच नाही कोणत्याच गोष्टीचा. तुम्ही चला बरं घरी आता.